या 8 महसुलातील मंडळामध्ये पीक विमा वाटप सुरू. पुणे जिल्ह्यातील 2 डिसेंबरपासून पीक विमा वाटप सुरू होणार. या प्रक्रियेची सर्वत्र चर्चा चालत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अंदाजे 419 कोटी 48 लाख 21,306 कोटी रुपयांचे पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. हिंगोली जिल्ह्यातील पीक विमा वाटपाची प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यात येईल. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पीक विमा मागणी सुमारे 6 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. जिल्हा पीक विमा समितीनेही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी 506 कोटी रुपयांचा राखून ठेवला आहे. ऑगस्ट आणि डिसेंबरमध्ये पाऊस आणि वादळामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले, पिकाचे नुकसान झाले. त्यानंतर शेतकऱ्यांनी सरकारकडे मदतीसाठी धाव घेतली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. सुमारे 41,970 शेतकरी पात्र आहेत. पीक विमा वाटपाच्या कामाचा वेपार शुभारंभ येण्यासाठी सरकारने विशेष तयारी केली आहे. या वितरणामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्याच्या निवडणुकीमुळे लवकरच झालेल्या असल्या तर अपघात सरकारची स्थापना झालेली नाही. मात्र 31 डिसेंबरपूर्वी सरकार स्थापना होण्याची शक्यता आहे. पात्र शेतकऱ्यांनी पीक विमा वाटप प्रक्रिया काही नवीन नियमावली जाहीर केल्या आहे. या नियमानुसार शेतकरी पीक विमा घेऊ शकतात. परभणी जिल्ह्यातील पीक विम्याचे वितरण सुरू होणार आहे. या 2 डिसेंबर महिन्यात पीक विमा वाटप करण्याचे आदेश शासनाने दिले आहे. यासाठी पीक विमा मंडळाने विशेष नियमावली जाहीर केली. यामुळे शेतकऱ्यांना लवकरच मदत होणार आहे. या पीक विमा पॉलिसीच्या अट व शर्ती महत्त्वाचा आहे. शेतकरी या अटी पूर्ण केल्यास त्यांना पीक विमा मिळेल. तुम्ही पात्र नसेल तरीही तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. शेतकऱ्यांना पीक विम्याच्या तरतुदीची माहिती दिली जाईल. अशा प्रकारे ते योग्य कागदपत्रे वगैरे सादर करू शकतात. अलीकडल्या सरकारने 7 जिल्ह्यातील खरीप हंगामाच्या पीक विम्याची 25% अराउंड पेमेंट मंजूर केली. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळाला. अशी अशी आहे. दिवाळीपूर्वी हे पैसे वाटपात येणार होते. मात्र निवडणुकीची असल्यामुळे ते थांबवण्यात आले. त्याची सुरुवात आता परभणी जिल्ह्यापासून होणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात शेतकऱ्यांना मदत होणार. तुम्हाला पीक विम्याची माहिती हवी असेल, तुम्ही शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी संबंधित विभागासाठी संपर्क साधावा. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संबंधित माहिती मिळाली. शिवाय योग्य तपासणी करून पीक विमा कसा मिळावा हे शेतकरी शिकल. अशाच इन्फॉर्मेशनसाठी A9 Atul Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.